मनमाडच्या युवक्रांती गणेश मंडळाचा पौराणिक देखावा. भव्य दिव्य देखावे सादर करण्याची मंडळाची परंपरा कायम. यंदाचे मंडळाचे 46वे वर्ष. नाशिकच्या मनमाडमध्ये तत्कालीन महाविद्यालयीन तरुणांनी एकत्र येत स्वर्गीय बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली युवकक्रांती गणेश मंडळाची स्थापना केली. यंदा मंडळाने 46 वर्षात पदार्पण केले आहे. दरवर्षी विविध समाज प्रबोधनात्मक व पौराणिक भव्य दिव्य देखावे साकार करण्याची मंडळाची परंपरा आहे. यंदा मंडळाने हनुमानाकडून अहिरावण महिरावण राक्षस वध हा रामायणातील भव्य दिव्य देखावा साकारला आहे. हा देखावा पाहण्यासाठी गणेश भक्तांची मोठी गर्दी होत आहे. Awaaz N News Marathi, Manmad.
महाभयंकर युद्धानंतर अही, मही आणि त्यांच्या सेनेचा नायनाट करून महाबली हनुमान राम लक्ष्मणासह लंकेत सुखरूप पोहोचला. महाबली हनुमानाच्या पाताळ विजयाची हकीकत ऐकून सर्व वानर सेनेनं महाबली हनुमानाचा जय जयकार केला. महाबली हनुमान की जय! महाबली हनुमान की जय! महाबली हनुमान की जय!
मंडळाचे आधारस्तंभ.